नमस्कार, मी Savita Patil, mahila setkari jalgaon यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त वड्यांची भाजी. तर बघा, इथे मी वडे बनवलेले आहेत, मठमुंगचे वडे, आणि हे वडे मी घरीच बनवलेले आहेत. तर आज याची भाजी बनवणार आहे मस्त, आणि आमच्या खानदेशमध्ये कशी पद्धत आहे ती मी आज दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आणि कमी साहित्यात. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम करून घ्यायची आता. तर आता कढई गरम झालेली आहे. तर कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल मी 2 ते 2.5 पळी तेल घातलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकू. आता लसूण बघा मी ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेतल्यामुळे काय होतं, पूर्ण अर्क तेलामध्ये छान असा जातो आणि भाजी छान अशी लागते, मस्त स्वादिष्ट. तेलामध्ये पूर्ण अर्क उतरून जातो. छान तळून घ्यायचा आहे लालसर रंग येईपर्यंत. आणि इकडे आता मी थोडंसं जिरं घेतलेलं आहे. जिरं म्हणजे मी थोडंसं जास्तच घालणार आहे. जिरं आणि लसूण जर जास्त घातला ना, भाजी एकदम छान येते वड्यांची. तुम्ही याच्यामध्ये कांदा पण ॲड करू शकता, पण मी कांदा नाही घालणार आहे. लसूण जिराची भाजी खूप छान लागते. छान तळला गेलेला आहे लसूण आणि जिरं. आता आपण त्याच्यात तिखट ॲड करू. तिखट मी 1.5 चम्मच घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण वड्यांमध्ये सुद्धा तिखट असतं, त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट कमीच घालणार आहे. छान तिखट पण छान मस्त तळलं गेलेलं आहे. आता आपण त्याच्यात पाणी ॲड करू. तर पाणी ॲड झालेलं आहे पूर्ण. आता मी त्याच्यात थोडीशी हळद घालते आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
आता भाजीला छान असं उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर याच्यामध्ये आपल्याला आता वडे ॲड करायचे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. तर चला आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही छान अशी भाजीला उकळी आलेली आहे मस्त आता. तर आता आपण वडे आहेत ते आता भाजीमध्ये टाकून देऊ. छान असं आता मिक्स करून घेऊ परत. आणि कमी गॅसवरती 10 मिनटं तरी लागतील वडे शिजायला, कारण आपण गॅस कमी ठेवणार आहोत म्हणून. आणि वडे जास्त शिजवायचे नाहीत. बघा आता आपण छान मस्त 10 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेऊ. आता परत झाकण ठेवते मी. झाकण पूर्ण नाही ठेवायचं, अर्धच ठेवायचं. पूर्ण झाकण ठेवल्यामुळे जे तरी असते वरची ती तरी फुटून जाते, तरी येत नाही भाजीला. तर झाकण असंच ठेवायचं अर्ध. तर चला आता बघू आपण वड्यांची भाजी शिजली का बरं. तर बघू शकता तुम्ही छान मस्त तरी पण आलेली आहे. आणि आता भाजी पण बघू आपण. तर वडेसुद्धा छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा छान शिजलेले आहेत मस्त. आणि तिखटसुद्धा मी घरीच तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान मस्त तरी आलेली भाजीला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.